A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
ऐन दहावीत वडिलांचे छत्र हरवले. संसाराचा भार एकट्या आईच्या खांद्यावर आला. आईनेही मुलाचे तोंड बघत आलेल्या परिस्थितीला सामोरे जात रात्रंदिवस शिलाई मशीनवर काम करू लागली. जेमतेम पैशात संसाराचा गाडा ओढत मुलाला शिक्षणासाठी पाठबळ दिलं आणि मुलानेही आईच्या कष्टाची जाणीव ठेवत दहावीच्या परीक्षेत तब्बल त्र्याण्णव पॉईंट चाळीस टक्के गुण घेत विजयाचा पताका फडकवला आहे. ही गोष्ट आहे विराज विजय डकरे याची. विराजने परीक्षेत मिळवलेल्या या घवघवीत विजयाने केवळ आईनेच नाही तर संपूर्ण कॉलनीने आनंद साजरा केला. कोल्हापुरातील रामानंद नगर परिसरातील गुरुकृपा कॉलनी येथे गेल्या दहा वर्षापासून डकरे कुटुंब राहतं. घरातील परिस्थिती अत्यंत हलाखीची, मात्र तरीही विराजचे वडील विजय डकरे यांचा स्वप्न आपल्या मुलांना भरपूर शिकवून मोठं अधिकारी करायचं होतं. त्यासाठी वडील विजय डकरे रात्रंदिवस कष्ट करत मुलांना चांगल्या शाळेत शिकवत होते. सर्व काही व्यवस्थित सुरू होतं. विराज देखील नववी उत्तीर्ण होऊन दहावीत प्रवेश घेतला होता. मात्र अचानक काळाने घाला घातला आणि विराजच्या डोक्यावरील वडिलांचं छत्र हरवलं. वडील विजय डकरे याचं ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं. यावेळी विराज दहावीत जाऊन तीन महिने झाले होते. विराज आणि त्याच्या आई व बहिणीवर कोसळलेल्या या संकटामुळे त्याच्यासमोर सर्व काही काळोख दिसत होता. मात्र आईने लेकराचं तोंड बघून जिद्दीने उभे राहत संसाराचा गाडा ओढून न्यायचं ठरवलं. आई रंजना डकरे रात्रंदिवस शिलाई मशीनवर शिवणकाम करण्यास सुरू केलं. एकशे चाळीस रुपये एका एका कपड्याच्या मागे त्यांना मिळत होते. महिन्याला चार साडेचार हजार रुपयात आई कशीबशी घर चालवत होती. विराज दहावीला गेला होता. त्याच्या शिक्षणासाठी पैसे अपुरे पडत होते. विराज अभ्यासात हुशार होता, त्यामुळे तो सुट्टी दिवशी दिवसा आपल्या आईला हातभार लागावा यासाठी घरोघरी फिरून रांगोळी विकायचा. दिवाळीच्या सुट्टीत त्याने आकाश कंदील आणि पणत्या देखील विकल्या. मात्र जिद्द त्याने सोडली नाही. तो सुट्टीत दिवसा काम करायचा, रात्री अभ्यास करायचा. तर अशा काळात संपूर्ण कॉलनीने आपलं लेकरू म्हणून त्याच्या पाठीमागे ठामपणे उभे राहिले. शाळेतील मुख्याध्यापकांपासून ते क्लासमधील शिक्षकांपर्यंत विराजला आर्थिक बाजूने उचलून धरले. मुख्याध्यापकांनी परीक्षा फी भरली तर क्लासमधील शिक्षकांनी फी माफ केली. दहावीच्या बोर्डाला परीक्षा जवळ आल्या होत्या आणि अवघ्या एक महिना आधी विराजने सर्व काम सोडून मन लावून जिद्द आणि चिकाटीने रात्रंदिवस अभ्यास केला आणि सर्वांचे त्याला मिळालेले सहकार्य आणि धीर या मदतीवर विराजने दहावीत तब्बल त्र्याण्णव पॉईंट चाळीस टक्के गुण घेत विजय झाला. आईने केलेल्या कष्टाचे त्याने चीज केले. निकाल लागताच आईच्या डोळ्यातून अश्रू अनावर झाले. संपूर्ण कॉलनीने त्याला खांद्यावर घेत जल्लोष साजरा केला. एकमेकांना पेढे भरवले गेले आणि सर्वात तर चर्चा होती आईच्या कष्टाने पोरानं हित केलं. तर अनेकांच्या डोळ्यात अश्रू अनावर झाले. विराजला पुढे जाऊन मरीन इंजिनियर व्हायचं आहे, यासाठी तो आत्तापासूनच अभ्यासाला लागला आहे. असं म्हटलं जातं की दहावी आणि बारावीचं वर्ष आयुष्याला नवीन वळण देणारं असतं. मात्र याच वळणावर विराज समोर आलेल्या या संघर्षासोबत त्यांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत केलेला सामना आणि मिळवलेलं हे घवघवीत यश खरंच कौतुकास्पद आहे.
विराजने भरपूर कष्ट केले शिक्षणाला. त्याला यश मिळण्यासाठी त्यानं सकाळचं उठून अभ्यास करून खूप आपल्याला मोठं काहीतरी बनायचं आहे आणि मार्क चांगले काढायचे आहेत या पद्धतीने त्यानं खूप प्रयत्न केला. आणि माझी घरची परिस्थिती जरी वाई बिकट असली, त्याला त्याची जाणीव होती. त्यानं आजपर्यंत मम्मीला मदत खूप करत होता आणि अजून पण करतो आहे. मला त्यानं बाहेरनं रांगोळी तेन विकून, परत आकाश कंदील तेन मी पणत्या असं विकून पैसे आणून देत होता. त्या परेडमध्ये तो दहावीला असूनसुद्धा त्यानं हे प्रयत्न करून आपल्या घराला मदत केली.
मला त्र्याण्णव टक्के पडले. त्याच्यामागे माझ्या मम्मीचा आणि माझ्या गल्ली गल्लीचा खूप साथ आहे. माझे बाबा वारले, पण मी पप्पांची जिद्द पूर्ण करण्यासाठी क खूप कष्ट केले आणि त्या त्यामुळे मला आता हे यश मिळाले. आता माझी पुढची इच्छा आहे की अकरावी बारावी करून मा मला नेव्हीत ॲडमिशन मिळा मिळावं. त्यासाठी मी खूप प्रयत्न करत आहे.
अ, तिथून शाळेला सायकलवर जात होतास, अ, रांगोळी विकत होतास.
हो.
काय त्यावेळेस परिस्थिती होती तुझी? का बरं ते हे सगळं करण्यासाठी तुला अ, वेळ आली?
कारण कारण त्यावेळेला आमच्या मम्मीची परिस्थिती खूप कठीण होती. म मला वाटत होतं की या माझे शिक्षण पूर्ण करण्यासाठी मम्मीचे पैसे कमी पडेल, त्यासाठी मी प्रयत्न करत होतो.
काय केलं?
मा म्हणजे दिवाळीत मी रांगोळी विकली. दिवाळीमध्ये आमचे जेव्हा मी दहावीत गेलो तेव्हा दोन महिन्यातच माझे बाबा वारले आणि दिव त्यामुळे आमच्या घराला हातभार लावण्यास खूप आर्थिक गोष्टीने आम्ही खूप मागे होतो. त्यामुळे मम्मीला हातभार लावावा म्हणून मी दिवाळीत पणत्या, रांगोळी आणि असे अनेक साहित्य विकले आणि माझ्या मम्मी मम्मी हात लाव हातभार लावला आणि सकाळी जाऊन संध्याकाळी यायचो आणि स संध्याकाळी सकाळी जाऊन संध्याकाळी येऊन संध्याकाळी अभ्यासला बसवतो. आणि दिवस थोड्या दिवसांनी बोर्डाची परीक्षा समोर आली. त्याच्या एक महिना आधी मी खूप अभ्यास केला व एवढ चौऱ्याण्णव टक्के गुण गुण प्राप्त केले आणि आता मा माझ्या पुढच्या पुढची वाटचाल सुरू आहे. त्यासाठी मी खूप प्रयत्न करणार आहे.
काय वाटचाल आहे पुढे? काय स्वप्न आहे?
पुढे मी नेव्ही मराईन इंजिनिअरिंगमध्ये कोर्स करणार आहे. त्यासाठी मी अकरावी बारावी करणार करणार आहे.
आज खऱ्या अर्थानं म्हणजे डकरे आज आमच्या संपर्कात गेली दहा वर्षे आहेत. या कॉलनीच्या आडे मला राहायला आले तेव्हापासनं डकरे आमचे हे बंधुतुल्य मित्र असल्यागतच आहेत. आणि ज्या आत्ता ह्या विराजने जे यश प्राप्त केलेलं आहे हे वैयक्तिक डकरे फॅमिलीचं नसून हे दत्तभक्त मंडळ श्री गुरुकृपा कॉलनी दत्त दत्त बॉईजचं आहे. कारण का याचा आनंद डकरे परिवार घेत नसेल तर अखंड माझी कॉलनी आनंद घ्यायला आहे. त्याला बाबा येऊन रोज आल्या बातमी कळाल्या कळल्याबरोबर त्याला पेढं भरवणे. काही कार्यकर्त्यांनी तर असं केलं की दारात फटाकड्या बाजूला, म्हणजे त्याच्या वडिलांची जाणीवसुद्धा त्याला होऊ द्यायची नाही असा प्रयत्नसुद्धा काही कार्यकर्त्यांनी केले. आणि मंडळ माझं हे त्यांच्या पाठीशी खरोखर ठामपणे आहे. त्याला पुढं नेव्हीत जॉईंट व्हायचं त्याचं एक स्वप्न आहे. आता कसं कुठपत्र त्याला पेलवतोय, ते पे पेलवत असताना त्याला आमचं मंडळ गुरुपा कॉलनी दत्त मंदिर हे त्याला सपोर्ट देणार हे मात्र नक्की आहे.
नाव सांगा.
विजय रवींद्र यादव, गुरुपा कॉलनी, दत्त मंदिर.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.